नमस्कार. ओळखलं का मला? मी तुमची जिजाऊ. विश्वास नाही ना? मीच आहे तुमची जिजाऊ. काळोखाच्या गर्जतेत वीज चमकावी, लख्ख प्रकाश पडावा व एक तेजस्वी सूर्याचा जन्म व्हावा, तसा माझ्या पोटी शिवबाचा जन्म झाला. आज हे संपूर्ण जग शिवबांना मानते, वंदन करते व त्यांची माता म्हणून मला देखील वंदन करते. याचा मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. पण हा आनंद मिळवणे सोपे नव्हते. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला माझा जन्म सिंदखेड राजा या गावी बुलढाणा जिल्ह्यात झाला. माझे वडील लखोजी राजे व आई म्हाळसाबाई होत्या. मला बा बालपणापासूनच घोडेस्वारी, तलवारबाजी, हत्तीवर बसून फिरणे, धनुष्यबाण चालवणे असे छंद होते. मी निर्भीड होते, जिद्दी होते. लहान वयातच माझा विवाह वेरूळच्या शहाजी राजांशी झाले. ते देखील शूर व धाडसी होते. त्या काळी मुघलांचा अन्याय अत्याचार शिगेला पोचला होता. रयतेचे ते हाल करत होते. स्त्रिया, पोरं, बाळं, मंदिर सुरक्षित राहिले नव्हते. अशा वेळी आता हे किती दिवस सहन करायचे असा प्रश्न मला पडे व त्यातूनच मी माझ्या शिवबाला पाहून स्वराज्याचे स्वप्न मनी उभे केले व त्यातूनच मी माझ्या शिवबाला पाहून स्वराज्याचे स्वप्न मनी उभे केले. मी माझ्या शिवबाला रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या गोष्टी सांगे. सर्वांशी प्रेमाने राहायचे, जाती धर्म पाळायचा नाही, परस्त्री मातेसमान मानून तिचे रक्षण करायचे, आपली माती आपली माणसे याचे देखील रक्षण करायचे, अन्याय सहन करायचा नाही, गुलामगिरीसारखे जीवन जगायचे नाही, अशी शिकवण मी दिली व त्यामुळेच स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज घडले. पण आजकालची माता मुलाला काय शिकवते? बाळा, हा धर मोबाईल, हा गेम खेळ, तुझ्या डब्यातलं कुणाला देऊ नको, सहलीला गेलास तर मध्ये बस, मागे नको, पुढे नको, मध्ये तू सुरक्षित राहशील, कुणाच्या भांडणात पडू नको, तुझ्या बाटलीतलं पाणी कुणाला देऊ नको. जर अशी शिकवण आजकालची माता मुलाला बालपणीच देत असतील, पुन्हा घडतील का शिवराय? शिवाजी जन्मावा तो शेजारच्या घरात, अशी धारणा आज प्रत्येकाची झाली आहे. याचे देखील दुःख वाटते. मुलगी आज सुरक्षित नाही, ती स्वतःचे रक्षण करू शकत नाही, याचे देखील मला दुःख वाटते. जाता जाता एवढं सांगते, जाता जाता एवढं सांगते, तोंडाला मेकअप आणि झगमग कपडे घालून फिरण्यापेक्षा मनगटात ताकद आणा, अन्यायाचा प्रतिकार करण्याच्या अंगात धाडस आणा, स्वतःला निर्बल, कोमल, परावलंबी, असहाय्य बनवू नका. आजची स्त्री जिजाऊसारखी बनली तरच उद्या येथे शिवराय पुन्हा घडतील. धन्यवाद.